जय जवान, जय किसान, जय खानदेश. सगळं आपलं गोड परिवारले आपला Khandesh Na Dinesh Bhau गमतेंग राम राम मंडळी. तरी भाऊसोनी औ शे चांदवडना घाट, दखू शकतास तुम्ही, पुढे ॲक्सिडेंट व्हायले आणि एकच दिवसले दोन ॲक्सिडेंट व्हायलेत, एक सकाळले आणि एक रातले. तरी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत दखा, ऐच सांगास. दखू शकतास तुम्ही, औ ट्रकना पण ॲक्सिडेंट आणि एक आयसर आहे, दखू शकतास. या दोन गाडीसना ॲक्सिडेंट व्हायले भाऊसोनी, तरी थोडी ट्रॅफिक पण लागेलच होती. तरी रातले पण एकदम भयावह ॲक्सिडेंट होता. एकच टाइमले चार गाड्याना ॲक्सिडेंट व्हायेल से. तरी सगळं परिवारले मी ऐच सांगस, व्हिडिओ शेवटपर्यंत दखा आणि वाहने एकदम व्यवस्थित चालवा. सगळं परिवारले मी ऐच सांगस. आणि बाईकवाला भाऊसले पण एक मनी कडकडीनी विनंती, आपली मोटरसायकल आपला सफेद जी लाईन आहे ते लाईनना मजमात चालवा भाऊसोनी, कारण मोठ्या गाड्यावालासना खूप मोठा प्रवास राहस नी खूप त्यासले प्रॉब्लेम येतस रस्तावर चालताना. त्यासन्या ओव्हरलोड गाड्या राहतीस. आपण जर त्यासले थोडीशी बी परेशानी करी ते त्यासले खूप त्रास व्हस, कारण त्यासन्या गाड्या लोडिंग राहतीस, त्यानामुळे गाड्या पिकअप करतीस नाही आणि खूप परेशानीना सामना करणा पडस. दखू शकतास, औ रातना ॲक्सिडेंट आहे. आपण इगतपुरी तेंग रिटर्न राहतोत शिरपूरले. ते एवढा मोठा ॲक्सिडेंट व्हायले भाऊसोनी. आपलंच परिवारनी सांग, ते बाकल्या ज्या शिरपूर ते मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या होतात त्यासनी सांगा आपले. ते भाऊ म्हणे चार गाडीसना ॲक्सिडेंट व्हायेल से. दखू शकतास, पुरा जाम लागी जायले, एक साईड पूर्ण बंद आहे आणि एक साईड टँग गाड्या आपल्या चाली राहणार. तरी म्हटलं आपलं परिवारले पण अव एक व्हिडिओ टाकूत आणि आपला परिवार हा व्हिडिओ टाकाना नंतर व्यवस्थित ज्या भाऊ घाई गडबडी करतस त्या करावत नाही आणि आपला Khandesh Na Dinesh Bhauna याच प्रयत्न राहतीन. आपलं परिवारले जेवढी माहिती देता येईल तेवढं आपण देवाना प्रयत्न करसो. दखू शकतास भाऊसोनी, पूर्ण जाम लागी जायले. तरी सगळं आपलं गोड परिवारले ऐच सांगस, जीवन खूप अनमोल आहे. कव्हय काय होई काही सांगू शकतस नाही आपण. त्यानामुळे वाहने जपेसनी चालवा. रोडवर चालत असताना कधीही घाई करू नका. दखा, हे आपली फोर व्हीलर छोटी गाडी आहे, पहिली गाडी आहे ॲक्सिडेंटनी. आणि आई शे तुमनी ट्रक, मोठी गाडी. आई गाडी आपली दुसरी गाडीना ॲक्सिडेंट व्हयेल शे. आणि आई तिसरी गाडी आणि आणखी एक पुढे एक गाडी. काही त्यासले त्रास होय ना होई बिचारासले, ते एक आपले सांगाना तीच मनी परत परत इच्छा रास. ते आपलं सगळं गोड परिवार व्यवस्थित वाहने चालवायला जुजे आणि सुखरूप प्रवास व्हायला जुजे, हेच सांगस. कारण रोडवर चालत असताना खूप काळजी आणि खूप काय लक्ष दिसनी वाहने चालवाना भाऊसोनी, कारण 2 सेकंदमा खूप मोठा अनर्थ व्हस. आहे तुम्ही व्हिडिओमा देखीच राहना होतीन. चार गाडीसना ॲक्सिडेंट आणि त्यानंतर ज्या बी आपला रोडवर सगळं परिवार चाली राहतं, जी रातले आमले हॅरेसमेंट व्हायला होती, कमीत कमी 1.5 ते 2 तास 6 ते 8 किलोमीटरपर्यंत जाम लागेल होता. तरी सगळं आपलं गोड परिवारला हेच सांगत, वाहने व्यवस्थित चालवा भाऊसोनी. आणि आपला Khandesh Na Dinesh Bhau राम राम. तसंच आपला यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकले पण सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा आणि व्हिडिओ शेअर कराना प्रयत्न करत जावा भाऊसोनी. अशाच आपल्या नवनवीन माहितीसना व्हिडिओ. जय खानदेश.